नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी विसर्जन, गौरीसाठी जे दोरे घेतले जातात त्याच्याविषयीची माहिती सांगणार आहे. गौरी आव्हाना दिवशी गौरी घरात आणल्या जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन, गौरीला महानैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळी, सोळा प्रकारच्या भाज्या, घरी बनवलेला फराळ गौरीला नैवेद्य म्हणून दाखवतो. आणि तिसरा दिवस हा गौरी विसर्जनाचा असतो, म्हणजेच गाठी दोरे घेण्याचा. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन झाल्यावर, गौरीला महानैवेद्य दाखवल्यावर गौरी पूजनाच्या रात्री आपल्याला गौरी विसर्जनासाठी लागणारे दोरे तयार करायचे असतात. दोऱ्याची गुंडी जी बाजारात मिळते त्यापासून हे दोरे बनवले जातात. हे दोरे बनवताना एक हात लांबीचा किंवा सरासरी दीड फूट लांबीचा एक पदर ह्या दोऱ्याचा घ्यायचा आहे. असे विषम संख्येमध्ये पाच पदर किंवा सात पदर, नऊ पदर, अकरा पदर असे हे आपल्याला पाच दोरे बनवायचे असतात. कोणी कोणी घरात आपल्याला जेवढी माणसे आहेत तेवढे दोरे बनवले जातात. हे दोरे बनवून झाल्यावर हे दोरे हळदी कुंकू आणि थोडे पाणी टाकून ओले करायचे आणि आपल्या गौरीच्या पुढे आपण ज्या धान्याच्या राशी ठेवलेल्या असतात त्या धान्याच्या राशीमध्ये हे दोरे आपण घालून ठेवायचे आहे. जर तुम्ही गौरीसमोर धान्याच्या राशी ठेवत नसाल तर मग आपल्या एखादा तांदळाचा किंवा गव्हाचा डबा असेल ज्यात आपण साठवणूक करतो त्यामध्ये हे दोरे रात्री आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जो गौरी विसर्जनाचा दिवस असतो तर ह्याचा मुहूर्त असतो. तर सकाळी आपली सगळी कामे आटपून, देवपूजा करून आणि गौरी विसर्जनाची आपण सगळी तयारी करतो. गौरी विसर्जनासाठी लागणारे जे जे साहित्य आहे त्याची जमवाजमव आपण करत असतो. तर हे जे साहित्य आहे ते आपल्याला मार्केटमध्ये सहज गौरी गणपतीच्या दिवसात उपलब्ध होते. ह्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला सूप लागतं. सूप नसेल तर मग तुम्ही ताटातही घेऊ शकता. त्या सूपामध्ये किंवा ताटामध्ये हळदी कुंकू, हळकुंड, सुपारी, खोबरे, बदाम, नागवेलीची पाने, चंदनाचं पान, तुळस, दुर्वा, आघाडा, फूल यापैकी तुम्ही कोणतेही पाच किंवा सात साहित्य घेऊ शकता. अशा साहित्यांची जमवाजमव झाल्यावर आपल्याला पाच किंवा सात सुहासिनी बायकांना आपल्याला आपल्या घरी बोलवायचं आहे. सुहासिनी आल्यावर त्यांना हळदी कुंकू लावून प्रत्येकीला आपण जे दोरे बनवले होते ते एक एक दोरे त्यांना देऊन त्यांना प्रत्येक दोऱ्यामध्ये ह्या वस्तू गाठ बांधायला सांगायचं आहे. त्यानंतर गाठ बांधून झाल्यावर जी घरची गृहलक्ष्मी असते तिच्या पदरामध्ये हे दोरे त्या सुहासिनी बायकांनी घालतात.
तिच्या पदरामध्ये हे दोरे देत असताना तिला विचारतात, काय मागते, काय पाहिजे? तर ती म्हणते धनलक्ष्मी. त्यानंतर काय मागते? नवऱ्याला आयुष्य मागते. अशी मागणी आपण गौरीसमोर करायची आहे आणि ते दोरे पदरात घ्यायचे आणि हे दोरे दोन गौरींच्या डोक्यावर ठेवायचे असतात. मग ते ठेवताना एकीच्या डोक्यावर दोन आणि दुसऱ्या गौरीच्या डोक्यावर तीन असे दोरे ठेवले जातात. म्हणजे जे आपले ऋण आहे, कष्ट आहे ते आपण आपल्या देवाला देत असतो. गौरी ज्या महालक्ष्मी आहेत त्या आपले सर्व दुःख त्यांच्या डोक्यावर घेत आहे. आपला सगळा भार ते त्यांच्या डोक्यावर घेऊन जात आहे आणि आपल्याला सुखी करत आहे, हे त्यामागचा अर्थ आहे. दोरे ठेवल्यानंतर साखर भात किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि गौरीचे मुखवटे हलवून गौरीचे विसर्जन केले जाते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.